श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 38वा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आयोजित कार्यक्रमांची जोरदार तयारी करण्यात आली आहे.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त आणि गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान गुरुवारी गुरुपौर्णिमेनिमित्त अन्नछत्र मंडळात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. न्यासाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र मंडळाची वाटचाल सुरू असून या गुरुपौर्णिमेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं सोय करण्यात आली आहे. दरम्यान यंदा गुरुपौर्णिमेनिमित्त 1.5 ते 2 लाख भाविक भक्त दाखल होणार आहेत. या संदर्भात सर्व तयारी पूर्ण करण्यात आल्याची माहिती न्यासाचे सचिव श्याम मोरे आणि उपाध्यक्ष अभय खोबरे यांनी दिली.
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 38व्या वर्धापना दिन निमित्त सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. उद्या होणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमास जवळजवळ 1.5 ते 2 लाखांचा भक्तजन इथं महाप्रसाद घेईल आणि त्याची तयारी आपण पूर्ण केलेली आहे. त्या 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 प्रसादाचा सर्वांनी भक्तांनी आदर्श लाभ घ्यावा हीच नम्र विनंती.
हजारो लाखो स्वामी भक्तांना या संस्थांच्या वतीने मनापासून शुभेच्छा. आणि उद्याच्या कार्यक्रमाच्या त्या नियोजनाबद्दल बोलायचं झालं तर उद्या कमीत कमी 1.5 ते 2 लाख भाविक महाप्रसाद घेणार आहेत आणि तशी जयजय तयारी या संस्थांनी केलेली आहे. 400-500 सेवकांच्या समवेत गावातले आणि परगावचे असंख्य स्वामी भक्त स्वयंसेवक म्हणून देखील ते कार्य करणार आहेत. दुपारी 4 नंतर स्वामींच्या पालखीची भव्य अशी शहरातल्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघणार आहे. असं एकंदर थोडक्यात सगळं नियोजन आहे. या सर्व स्वामी भक्तांनी स्वामीच्या दर्शनाचा, स्वामी पालखी निघाली त्यावेळी ते दर्शनाचा लाभ घ्यावा ही संस्थांच्या वतीने मी आपणा सर्वांना विनंती करतो.